नमस्कार मंडळी, जे नवीन आहेत त्यांना इडलीचं बॅटर बनवता येत नसेल तर एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, अजिबात फसणार नाही आहे. आणि अजिबात सोड्याचा वापर न करता अगदी टम्म फुगलेली इडली आहे, मऊ लुसलुशीत आहे. इथे एक चिमूटभरसुद्धा सोड्याचा वापर केला नाही किंवा इनोचाही वापर केलेला नाही. इथे मी इडलीसाठी प्रमाण घेते, एक वाटी घ्या, तुम्हाला छोटी मोठी जशी घ्यायची ती त्याच वाटीनं मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि थोडंसं साबुदाणे थोडेसेच टाकायचे, एक अर्धी वाटीपेक्षा पण कमी साबुदाणे आहेत आणि एक चमचा दीड चमचा मेथीदाणे टाकलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित धुवून भिजायला टाकलं होतं सकाळी. चांगलं 5 ते 6 तास भिजून झाल्यानंतर संध्याकाळी वाटून घ्यायचं आहे. तांदूळ थोडंसं जाडसर, एकदम जाड पण नाही, असं एकदम बारीक पण नाही, असं मीडियम असं वाटून घ्यायचं आहे. आणि डाळ एकदम बारीक वाटायची आहे, साबुदाणा आणि मेथीदाणे ते पण एकदम बारीक वाटायचं आहे. आणि वरून जर तुम्ही पाणी टाकत असाल तर एकदम उकळलेलं पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये जर पाणी लागत असेल तर एकदम उकळवायचं पाणी एक कपभर आणि उकळलेलं पाणी त्यात टाकून द्यायचं आहे, म्हणजे छान असं फुलतं. बघा, पाणी टाकून व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं भात जो संध्याकाळचा आपण गरम भात करतो तोही भात थोडासा मिक्सरला लावायचा. एक 2 चमचे, मोठ्या चमच्याने 2 चमचे भात टाकलेला आहे मी. तो पण थोडासा पाणी टाकून गरम केलेला, थंड पाणी टाकून गरम केलेला आहे. आपण जेवढं पण वरून जे पाणी टाकणार आहे ते पाणी गरमच टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही, म्हणजे तुम्हाला सोडा टाकायची गरज लागणार नाही आहे. भात कालवून मिक्सरला बारीक करून हे व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. मी मीठ सकाळी टाकणार आहे, त्यामुळे आत्ता काय टाकणार नाही आहे. हे सगळं व्यवस्थित कालवून घेऊन झाकून ठेवून द्यायचं. बघा, हे गरमच पाणी टाकलेलं आहे मी, थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून थोडंसं गरम पाणी करून परत टाकलेलं आहे. आणि व्यवस्थित कालवून घेऊन एका साईडनंच फिरवून घ्यायचं, व्यवस्थित कालवायचं आहे आणि ठेवून देऊ नका. सकाळी इतकं छान फुललेलं आहे ना, बघा किती फुलून वरती आलेलं आहे. अजिबात चिमटभरसुद्धा सोड्याचा वापर केलेला नाही. मस्त असं पीठ फुललेलं आहे. इडलीचं भांडं घेतलं, इडलीच्या भांड्यामध्ये पाणी पहिल्यांदा गरम करायला ठेवलं तर पाणी उकळालं ना, इडलीच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. इथं मीठ टाकलेलं आहे मी, तुम्ही म्हणसाल सोडा आहे, सोडा नाही आहे, मीठ आहे ते. तेल किंवा तूप तुम्हाला जे लावायचं ते लावून घ्या. चांगलं व्यवस्थित बोटाने पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅटर टाकून घ्यायचं. पाणी उकळल्यानंतर मग ठेवायचं आहे. माझ्या इडलीच्या भांड्यामध्ये 2 प्लेट आहेत, व्यवस्थित 2 प्लेट भरून एक 15 ते 20 मिनटं झाकून ठेवलेलं आहे. मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तोपर्यंत डोसे पाहिजे होते म्हणून डोसे काढून घेतले. डोसे पण खूप त्याच पिठामध्ये डोसे पण होतात. तुम्हाला जर उत्तापा पाहिजे असेल तर रव्याचा, शक्यतो रव्याचा करतात, पण त्यामध्ये थोडंसं कांदा टमाटर वगैरे टाकून करायचा, तो पण छान होतो. मी काही पाणी टाकलेलं नाही आहे डोशासाठी, डायरेक्ट तसंच बनवायला घेतलेलं आहे.
स्पंज डोसा होतो. जर तुम्हाला पातळ एकदम कागदासारखा डोसा पाहिजे तर थोडंसं पाणी टाकून आणि थोडंसं मिक्सरला बारीक करून घे, छान असा डोसा पातळ होतो. पण मला स्पंज पाहिजे होता म्हणून मी असंच ठेवलेलं आहे. मंडळी, इडली बघा किती छान मऊ लुसलुशीत अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. आता गरम गरम होतो मग थोडंसं काढायला मला हे नाही. आणि तसंच मग ते इडली थंड ठेवली होती तोपर्यंत मी ढोकळ्याच्या प्लेटमध्ये पण केलेलं आहे. त्यामध्ये पण मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली झालेली आहे. बघा इडली बघून तुम्हाला खरं सांगा मंडळी, पाणी सुटलं की नाही तोंडाला? सेम अशाच पद्धतीने बनवा, अजिबात फसणार नाही आहे. त्याच पिठामध्ये मस्त असे मी डोसे बनवले आहेत. तुम्ही त्या पिठामध्ये आप्पे पण बनवू शकता. कसं झालं आहे व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि कशी.